राजस्थान येथील जोधपूर येथून हैदराबादला जाणारी ट्रॅव्हल्स बस चालकाने अचानक ब्रेक लावला असता टायर फुटून रस्त्याच्या कडेला उलटली. या अपघातात 15 प्रवासी जखमी झाले तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात नांदेड ते औंढा नागनाथ मार्गावरील जिंतूर टी पॉइंट जवळील टोल नाक्याजवळ गुरुवारी सकाळी 7:30 वाजता घडला. वसमत शहराजवळील जिंतूर टी पॉइंट जवळील टोल नाक्याजवळ 30 मे रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान राजस्थान राज्यातील जोधपूर येथून हैदराबाद येथे प्रवासी घेऊन जाणाऱ्या ट्रॅव्हल्सचा अपघात झाला. टोल नाक्याजवळ ट्रॅव्हल्स येताच चालकाने ब्रेक लावला. यावेळी ट्रॅव्हल्सचे टायर फुटले आणि पाहता पाहता ट्रॅव्हल्स रस्त्याच्या कडेला उलटली. तात्काळ नागरिकांनी धाव घेत जखमींना ट्रॅव्हल्समधून बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल काचवांडे, रामा लोखंडे, अंबादास विभूते आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी भेट देऊन जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. या अपघातात 15 जण जखमी झाले तर 3 जण गंभीर जखमी आहेत. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नांदेड येथे पाठवण्यात आले आहे. वेळीच उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गंगाधर काळे व वैद्यकीय अधिकारी यांनी जखमींवर उपचार सुरू केले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.